एक हात मदतीचा, दर्शन घडवूया माणुसकीचा. अनाथ मुलांना दैनंदिन वापरातील भेटवस्तूंचं वाटप. एक हात मदतीचा, दर्शन घडवूया माणुसकीचा या उपक्रमाअंतर्गत Shripatrao Chougule arts and science college, Malwadi, कोतोलीच्या इयत्ता बारावीच्या कला शाखेच्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर येथील बालसंकुलातील अनाथ मुलांना दैनंदिन वापरातील भेटवस्तू दिल्या.
श्रीपतराव चौगले कॉलेज इयत्ता बारावी कला शाखेच्या वतीनं देण्यात आलेल्या या किटमध्ये साबण, हँडवॉश, बिस्किटे विविध प्रकारची असे एकूण बारा साहित्य देण्यात आल्याची माहिती ज्युनियर विभाग प्रमुख डॉक्टर उषा पवार यांनी दिली. एक हात मदतीचा दर्शन घडवूया माणुसकीचा हा उपक्रम गेले तीन वर्ष राबवण्यात येतोय. या अंतर्गत अनाथ विद्यार्थ्यांना दैनंदिन उपयोगी वस्तूचे किट वाटप करण्यात येते. या उपक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर के एस चौगले, सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. इयत्ता बारावीच्या कला शाखेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षक वर्गांनी स्वखर्चातून वस्तू खरेदी करून अनाथ मुलांना दिल्या. प्रत्यक्ष बाल संकुलामध्ये भेट देऊन बारावीच्या विद्यार्थ्यांनी अनाथ मुलांशी हितगुज केले. बालसंकुलच्या व्यवस्थापकांनी श्रीपतराव चौगले कॉलेजने राबवलेल्या या सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमाचं कौतुक करून कॉलेजचे आभार मानले. यावेळी Shripatrao Chougule arts and science college कनिष्ठ कला विभागाचे प्राध्यापक R B Patil, Sanjeev Kumbhar, Seema Patil, Ravi Patil, D R Dhadel, बारावी कला विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.